आरग येथे नवदाम्पत्यांनी गळफास घेऊन केली आत्महत्या. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. मिरज तालुक्यातील आरग येथील गणपती मंदिराजवळ एका भाड्याच्या खोलीत राहत असणाऱ्या दोघा नवदाम्पत्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. हे नवदाम्पत्य आठ दिवसापूर्वी आरग इथं भाड्याची खोली घेऊन राहत होते. सुनील कोळी हा वाळवा तालुक्यातील बिछूत या गावचा असून तो ड्रायव्हर होता, तर निकिता कांबळे पलूस तालुक्यातील मोराळे या गावातील आहेत. या दोघांनी सहा महिन्यापूर्वी प्रेमविवाह केला होता. तर आठ दिवस झाले त्यांनी आरग या गावी भाड्याने खोली घेऊन राहायला आले होते. निकिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने सुनीलनं देखील गळफास घेतली. ही घटना रात्री दहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली. मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. नवदाम्पत्याच्या आत्महत्येचं कारण मात्र समजू शकलं नाही.